श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय ७. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघना लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयांची भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणोनी यती परब्रह्म. वेदांतावडे तयासी, श्रवण करती दिवसनिशी. हेरळीकरादिक शास्त्रांसी, वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी, विष्णुबुवा ब्रह्मचारी. प्राकृत भाषण वेदांतावरी, करुनी लोका उपदेशिती. त्यांसी आणावे अक्कलकोटी, हेतु उपजला नृपापोटी. बहुत करोनी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. रात्रिंदिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी. करती तेणे अंतरी, नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करती जन समस्त. सदा चर्चा वेदांत, राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठजन सांगाती, कित्येक होते तया वेळी. पाहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करती भाषण. काही वेदांत विषय काढून, प्रश्न करती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार, काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकोनी सत्वर, यतिराज हसले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुनी तुमचे अज्ञान, यांचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान, यांते काय असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी, पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्यनियम सारोनी, ब्रह्मचारी करती शयन. जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांसी, चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावरी वृश्चिक, एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यांतुनी एक, दंश अपना करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी, खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होती जे पारशी, जागृत आली तयांसी. त्यांनी धरोनी बुवांसी, सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत, तयासी सांगती समस्त. म्हणती यांत काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी, बुवा आले स्वामींपाशी. पुसला मागील प्रश्नासी, खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छितसे, तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी, काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणिले कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे सोप्पे नव्हे बोलणे. यासी लागती कष्ट करणे. फुकट हाता नसेची. बुवांप्रती पटली खूण. धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन. कंठ झाला सदाद्वित. तया समयापासोनी भक्ती जडली स्वामींचरणी. अहंकार गेला गळोनी. ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंबंध सदा परिसोद भाविक भक्त सप्तमोऽध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तर दरबार, राजे रायबहाद्दर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणोन, चैन न पडे रात्रदिन, गेले शरीर सुकोन, गोड न लागे अन्नपाणी, नावडे भोगविलास, सुखोपभोग कैसा त्यास. निद्रा न येची रात्रंदिवस, चिंता नले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तैशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिधली दाने, आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यासी, त्रासले या भवत्रायासी, कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडवील व्याधीपासोन, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केले बहुआस. ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयांस स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यतिवचनी भाव धरावा, तेणे व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले. आणखीन अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणोनी हितगोष्टी, मानसी विचारून शेवटी, त्वरित आले अक्कलकोटी, प्रिय पत्नीसहित. तया नगरीच्या नरनारी, कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी, प्रेमभावे सांगिती. कित्येक प्रातस्नाने करोनी, पूजा द्रव्ये घेऊनी, अर्पावया समर्थ चरणी, जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंबंध सदा परिसोद प्रेमळ भक्त अष्टमोऽध्याय गोड हा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोऽध्याय शिरस्तु.
अध्याय ९वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरोनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म. ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणोनी, विनंती कराल स्वामीचरणी. तरी आपणा लागुनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण, आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन, 2000 रुपये द्यालगी. ते म्हणती बाईसी, इतके कार्य जरी करीसी, तरी 10,000 रुपयांसी देईन सत्यवचने हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी. संकल्प आपण सोडावा, शंकरराव तैसे करती. बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थुनिया स्वामींप्रती कार्य आपले करेल. बाई स्वामींसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन. परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आंता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथोनी उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खांचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावांसी म्हणती लीला करोनी ऐशी. चुकविले तुमच्या मरणासी, निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांसी आणि शेख नूर दर्ग्यासी एक कफनी चढवली. मग काही दिवस लोटत स्वामी राजाज्ञापित. बारीक वाटोनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हे औषध, तेने जाईल ब्रह्मसंबंध. जाहल्या स्वामी राजवैद्य, व्याधी पळे आपणची. प्रकृतीसी आराम पडला, राव गेले स्वप्ननगरला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000 ऐसा केला निर्धार. त्याचे काय करावे महाराज आज्ञाधिपती.
गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुनेगच्ची निश्चिती. मठ तुम्ही बांधावा ऐशिया एकांतस्थानी, राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंबंध सदापरिसोद भाविक भक्त नवमोऽध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.